अहिल्यानगर शहरामध्ये जवळजवळ दिव्यांगांची संख्या ही दोन हजाराच्या आसपास आहे, परंतु त्याच्यामध्ये पंधराशे सोळाशे लोकांचं मतदाराचा त्यांना हक्क आहे. आता लोकशाहीचं पर्व चालू आहे, विधानसभा इलेक्शन चालू आहे. या संदर्भामध्ये दिव्यांगामध्ये जनजागृती करण्यासाठी त्यांचा अधिकाधिक शंभर टक्के मतदान कसं घडून येईल ह्या हिशोबाने आम्ही प्रयत्न करीत आहोत. आता शहरात आत्तापर्यंत दिव्यांगांसाठी आदरणीय संग्राम भैयांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. या तत्पूर्वी नऊ ऑगस्ट क्रांती दिना दिवशी आमचा संभाजीनगरला भव्य मोर्चा होता दिव्यांगाच्या न्याय हक्कासाठी. आम्ही सहज त्यांच्याकडे गेलो की भैया असं असं आहे. त्यांनी आम्हाला शहरामधील सहाशे ते सातशे दिव्यांगांची व्यवस्था सहा एक सहा लक्झरीने आमची करून दिली. त्याच्यामुळं आणि आम्हालाही शहरातील दिव्यांगांना एक संधी आलेली आहे किंवा संग्राम भैयांनी आम्हाला आमच्यावर एवढा उपकार केला आणि ही उपकार फेडण्याची संधी आमच्या शहरातील दिव्यांगांना आलेली आहे. तरी आता मी शहरामध्ये दिव्यांगांना भेटत असताना प्रत्येक माणूस प्रत्येक माणूस दिव्यांग बांधव हा संग्राम भैयावर खुश याच्यासाठी आहे की बुवा आपल्याला ते खूप मदत करतात. आज बी आता हे आमचे दोन दिव्यांग बांधव आहेत तिथं, कारण हे शंभर टक्के अपंग आहेत, राठोड आहेत, परंतु त्यांना कधी अडचण आली ते ते मला मग फोन करतात. मग मी डायरेक्ट काही मागं पुढं न करता डायरेक्ट भैयाला फोन करतो, भैया दिवाळी आलेली आहे, अडचण खूप आहे, तेवढं आपल्याला अनुमान. ते लगेच एका मिनिटात आयुक्ताला फोन करून आमच्या दिव्यांगांची बऱ्याचशा वेळेत गेली पाच ते सहा वर्षापासून दिव्यांगाची दिवाळी आमदार संग्राम भैयांनीच ती गोड केलेली आहे. म्हणून मला शहरातील सर्व दिव्यांग बांधवांना एवढं माझं प्रामाणिकपणे आणि नतमस्तक होऊन विनम्रतेने मी सगळ्यांना आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय संग्राम भैयाचे खून घड्याळ आहे अनुक्रमांक क्रमांक चार आणि ते जास्तीत जास्त लीडने कसे निवडून येतील याच्यावर आपलंही भवितव्य अवलंबून आहे आणि जास्तीत जास्त दिव्यांगासाठी आपल्याला निधी आणता येईल. आणि प्रत्येक वर्षी जो काही आमदार निधी आहे त्याच्यामध्ये पाच टक्के निधी ते आपल्यासाठी निश्चित खर्च करणार याची सर्व दिव्यांग बांधवाला शहरातील मी ग्वाही देऊ इच्छितो.
मंगल अशोक राठोड. माझे दोन मुलं आहेत, गौरव अशोक भीमाजी राठोड, गौरव अशोक राठोड, लक्ष्मीकांत अशोक राठोड. भैयांनी आमच्यासाठी भरपूर सगळं काही केलं आहे, आत्तापर्यंत भरपूर करीत आहे. आत्ता बी त्यांनी आमच्यासाठी करावे, आम्हाला पाठिंबा द्यावे, आमची हीच मागणं आहे. धन्यवाद.